सुटला गाडी क्रमांक 76 सुटला आणि 76 मध्ये लढत चालू झाली. इकडे 2 नंबर वरती गाडी पळते राया आणि बलमाची. 3 नंबर वरती आहेत पोकल्यान आणि गुरु. त्यांना पड्या लढत देत आहेत जुळ्या आणि काजू. तेजा पडेलला साईडला पक्ष आणि सम्राट आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला सम्राट आणि आड्याला पोखल्यानमध्ये. सुजित माग बघ. गाडी क्रमांक 76 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ऐकरा प्रसन्न प्रणव किसन सेठ शिंदे मोराळे मायणी यांचा सम्राट आणि त्यांच्यासोबत तुषार घोरपडे सदाशिवगड, दहादा सरकार विगर पनवेल यांचा पक्ष. सुंदर असा साज सीमेला पात्र.
झेंडा पंच गट क्रमांक 77 लावून घ्यायची होती. तानाजी अमराळे ड्रायव्हर नेमतवाडी यांचा नंद्या आणि धीरज भैया संचेती पंढरपूर यांचा सुधा. 2 वती संजय जाधव शिरंबे यांचा घरचा साज भुत्या आणि रुद्रा. 3 वती माऊली काशी ग्रुप जितू ड्रायव्हर रेठरे धरण यांचा घरचा साज टार्झन आणि माऊली. 4 वती आरोही दत्तात्रय शिंदे विटा.